भाजपचे प्रदेश सदस्य माजी नगरसेवक ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचवड प्रभाग क्रमांक अठरा मधील सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, माझी लाडकी बहीण योजना व नवमतदार नोंदणी अभियान आणि अभिष्ट चिंतन सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन नगरसेवक ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, ज्येष्ठ नेते महेश कुलकर्णी, ज्येष्ठ नगरसेवक प्रदेश सदस्य चंद्रकांत अप्पा नखाते, नगरसेवक शत्रुघ्न बापू काटे, राजभवन दुर्गे, क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे सदस्य गतिराम भोईर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे प्रदेश सरचिटणीस श्रीकृष्ण कुलकर्णी, ज्येष्ठ नेते रवींद्रजी देशपांडे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष रमेशजी इनामदार, नंदकुमार मुरडे व प्रयास महिला ग्रुपच्या अध्यक्षा शोभाताई निसळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांना पावसाळ्यात उपयुक्त पडतील अशा भारतीय बनावटीच्या छत्र्या व उबदार शालींचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.